पुण्यातील मांडवगण फराटा येथील गणेश घाटेच्या किडनी ट्रान्सप्लांटसाठी शांतीचं कार्य कौटुंबिक जिव्हाळ्याचं कॉमेडी नाटकाचं आयोजन करून त्यातून जो पैसा शिल्लक राहील त्यातून गणेशच्या किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन केलं जाणार आहे. एक सामाजिक जबाबदारी म्हणून या कार्यक्रमासाठी तुम्ही आवर्जून उपस्थित राहावं, जेणेकरून आपणा सर्वांच्या मदतीनं गणेशचं ऑपरेशन करता येऊ शकेल, असं आवाहन तरुण मित्रांसह ग्रामस्थांनी केलं आहे.
घरची परिस्थिती गरिबीची असल्यानं गणेशला किडनीचं ऑपरेशन करणं शक्य नव्हतं. अशा वेळेस गणेशनं मांडवगण फराटा येथील ग्रामस्थ, मित्र, नातेवाईक, सामाजिक, राजकीय आणि शिक्षण क्षेत्रातील लोकांकडून मदत म्हणून डायलिसिसचा खर्च मिळत गेला. त्यानंतर आमदार, खासदार, राजकीय व्यक्तींच्या मदतीनं गणेशला पंतप्रधान सहाय्यता निधी आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी मंजूर झाला. त्यानंतर किडनीच्या ऑपरेशनसाठीच्या टेस्ट केल्या तर गणेशला कावी असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे गणेशला त्यासाठी ऑपरेशन करता आलं नाही. गणेशचं जीवन हे डिसेंबर दोन हजार दहा ते एप्रिल दोन हजार सतरा पर्यंत डायलिसिसवर चालू होतं. परंतु एप्रिल दोन हजार सतरा नंतर मोफत डायलिसिस सुद्धा बंद झाली. कारण विचारलं असता हॉस्पिटल प्रशासनानं सांगितलं, एका पेशंटला फक्त तीन वर्षापर्यंतच मोफत डायलिसिस केलं जातं. मग काय, पुन्हा गणेशचा जीवन मरणाबरोबर संघर्ष सुरू झाला. तरीही खचून न जाता गणेश आणि त्याचा मोठा भाऊ बाबा यांनी मिळून भीमा कोरेगाव या ठिकाणी मे दोन हजार सतरा मध्ये ड्युअर कोटिंगचा व्यवसाय चालू केला आणि त्याच उत्पन्नातून गणेशचं डायलिसिस पुन्हा चालू केलं. परंतु नियतीनं पुन्हा एकदा गुडघे टेकले. दोन जानेवारीच्या भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये गणेशचं दुकान जळून खाक झालं आणि पुन्हा गणेशला डायलिसिसच्या खर्चासाठी परिस्थितीला सामोरं जावं लागलं. गावातील तरुण आणि वडीलधाऱ्या माणसांशी चर्चा झाली आणि या चर्चेतून मांडवगण फराटा ग्रामस्थ आणि तरुण वर्गानं ठरवलं की यावेळेस गणेशचे किडनी ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन करायचं. मग चर्चेतून ठरलं की महाराष्ट्रभर गाजत असलेला कॉमेडीचा बादशहा भाऊ कदम यांचं शांतीचा काळ चालू आहे. हे कौटुंबिक जिव्हाळ्याचं कॉमेडी नाटकाचं आयोजन करून त्यातून जे पैसे शिल्लक राहिले त्यातून गणेशच्या किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन केलं जाणार आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की एक सामाजिक जबाबदारी म्हणून या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं आणि इतरांना देखील सांगावं, जेणेकरून आपल्या सर्वांच्या मदतीनं गणेशचं ऑपरेशन करता येऊ शकेल.
नमस्कार, मी गणेश भानुदास घाटे, वय वर्ष अठ्ठावीस. डिसेंबर दोन हजार दहा साली मला त्रास झाला होता. त्यावेळेस मला दवाखान्यात दाखल केलं होतं. त्यावेळेस सांगितलं डॉक्टरांनी की बाबा ह्याच्या दोन्ही किडनी निकामी झाली आहे. तेव्हापासून मला तीन वेळा डायलिसिस चालू आहे. सुरुवातीला एक दीड वर्ष मला डायलिसिस आम्ही स्वखर्चाने केलं. त्याच्यानंतर आनंदपुरम ट्रस्टला डायलिसिस घेतलं मी, तिथं दोन वर्ष डायलिसिस केलं, परंतु तिथं मी एच सी व्ही पॉझिटिव्ह झालो, त्याच्यामुळे मला ट्रान्सप्लांट करता नाही आलं. त्याच्यानंतर मोठ्या सरांची माझी गाठ पडली होती, तर त्यांनी मला आमदार साहेबांकडे घेऊन गेले. त्यावेळेस आमदार सांग साहेबांच्या सांगण्यावरून माझं डायलिसिस तीन वर्ष हॉस्पिटलला केलं, परंतु एप्रिल दोन हजार सतरापासून डायलिसिस माझं बंद करण्यात आलं. मग त्याच्यानंतर मी आणि माझ्या भावाने कोरेगाव भीमाला एक छोटंसं डोअरचं दुकान टाकलं होतं. दुकान सुरू केल्यानंतर कोरेगाव भीमाला दुकान सुरू केलं, पण ते एक एक जानेवारी दोन हजार अठरा साली झालेल्या दंगलीत माझं पूर्णपणे जळून दुकान खाक झालं. त्याच्यामुळं आता डायलिसिसला मला आठवड्यातून तीनदा डायलिसिस करावं लागत होतं, तर मी आठवड्यात दोनदा डायलिसिस करतो. त्याच्यामुळे जरा परिस्थिती अजून बिकट होत चाललेली आहे. आणि मग त्याच्यानंतर गावातल्या मुलांनी एकत्र येऊन छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमातून जी शिल्लक रक्कम भेटणार आहे ती मला ऑपरेशनसाठी भेटणार आहे.
की माझे मालक वारून बारा वर्ष झाले. बारा वर्षानंतर मी माझ्या स्वतःच्या बळावर मुलांना शिक्षण दिले. शिक्षण दिल्यानंतर मोठ्या मुलाचं डी एड केलं. डी एड केल्यानंतर दोन हजार दहामध्ये हा माझा मुलगा ह्याच्या किडन्या फेल झाल्या. असं आम्ही गेम हॉस्पिटलला गेलो, तिथं आम्हाला कळालं की ह्याच्या किडन्या फेल आहेत म्हणून. तिथनं पुढं आम्ही आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चावर शेवाया डबे बिबे करून, जेवणाचे डबे करून ह्याचं डायलिसिस चालू ठेवलं. आतापर्यंत दोन हजार दहापासून आतापर्यंत मी त्याचं डायलिसिस डायलिसिस केलं आणि त्याला आतापर्यंत मी जगावले. याच्या पुढं माझी ताकद नाही आहे. मला तो ग्रामस्थांनी गावातल्या बरंच काही मदत केली आणि त्यांनी एक कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला थोडेफार ग पैसे देणार आहेत, ते मदत करणार आहेत. आणि मग याच्या पुढं मला किडनी ट्रान्सप्लांट करायचे मुलाचं, माझ्यासाठी मदत करावी हीच विनंती.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.